नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगारांसाठी खुशखबर पाहणार आहोत. यामध्ये बांधकाम कामगारांसाठी नवीन GR निघाला असून यामध्ये बांधकाम कामगारांना मोफत संच मिळणार असून त्या मोफत संचामध्ये कोणत्या 10 वस्तू मिळणार आहेत आणि त्याचा लाभ कसा घ्यायचा ही संपूर्ण माहिती या व्हिडिओत दिली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चला तर मग व्हिडिओ पाहू. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळावरील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबतचा 18 जून 2025चा GR पाहत आहोत. बघा, यामध्ये जे तुम्हाला संदर्भी GR आहेत, या संदर्भातले जे सर्व GR आहेत त्याचे क्रमांक इथे देण्यात आले आहेत. तुम्हाला सविस्तर अभ्यासासाठी तुम्ही ते पाहू शकता. प्रस्तावना बघा, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात जे लोक काम करतात या कामगारांसाठी वेगवेगळे GR लागू करण्यात आले होते. या GRनुसार कामगारांना सोयीसुविधा पुरवण्याचा महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आली होती. या स्थापना करण्याचा मुख्य हेतू म्हणजे बांधकाम कामगारांना <clears throat> अत्यावश्यक गोष्टी आणि त्यांच्या गोष्टीकडं, त्यांच्या जीवनमानाकडं उंचावणे हा हेतू होता. त्यासाठी त्यांना 5 जीवनावश्यक गोष्टी त्या संचामध्ये आत्तापर्यंत 2017च्या GRनुसार पुरवण्यात येत होत्या. त्यानंतर बघा, 26/3/2025 रोजीच्या बैठकीत ठराव घेण्यात आला आणि त्यामध्ये एक समिती स्थापन केली आणि त्या समितीनं अत्यावश्यक गोष्टीमध्ये बदल करून 5च्या जागी आता 10 वस्तूचा समावेश करण्यात आला आहे. या संदर्भात सविस्तर GR आणि आपण माहिती पाहणार आहोत. बघा, शासन निर्णय, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटीच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देत आहेत. अटी शर्ती काय आहेत? नंबर 1, मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांना विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना आवश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला अर्ज लिहून द्यायचा आहे. 2, मंडळांतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तू संच मध्ये खालील वस्तूंचा समावेश असावा. पत्र्याची पेटी, गॅलनाइज ट्रंक, प्लॅस्टिकची चटई, धान्य साठवण कोठी क्षमता 25 किलो, हे पूर्वी नव्हतं, आता त्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. धान्य साठवण कोठी क्षमता 22 किलोची एक मिळणार आहे. त्यानंतर बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डब्बा 1 किलो क्षमता असलेला, त्याचबरोबर चहा पावडर ठेवण्याचा डब्बा आणि वॉटर प्युरिफायर 18 लिटरचं भेटणार आहे. बघा, आता विथ दोन कॅन्डल जे असतात त्यासोबत ते मिळणार आहे. अशा प्रकारच्या 10 वस्तू आता बांधकाम कामगार कल्याण मंडळाअंतर्गत नोंदणीकृत कामगारांना मिळणार आहेत. बघा, मंडळांतर्गत नोंदणीकृत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीने प्रक्रिया राबवण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्याकरता ई निविदा प्रक्रियेअंतर्गत नोंदणीकृत, नामांकित व अनुभवी संस्थेच्या निवडीचा प्रस्ताव मंडळाने शासनास सादर करावा. तसेच या संपूर्ण प्रक्रियेतील उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभाग ह्या गोष्टी पुरवणार आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या सुधारित अत्यावश्यक संच मधील वस्तूचे दर पुरवठा, वाहतूक, वितरण व सर्व करासहित निश्चित करण्यात येत आहेत. बघा, अत्यावश्यक संचच्या निविदा स्वीकृत करण्यापूर्वी अत्यावश्यक संचमधील वस्तूच्या दर्जाची शासनमान्य प्रयोगशाळेकडून तपासणी व खात्री करून घ्यावी. तसे प्रमाणपत्रसुद्धा त्यांच्याकडनं घेणे आवश्यक आहे, तरच ते टेंडर त्यांना मिळणार आहे. बघा, प्रभारी कामगार आयुक्त, सहाय्यक आयुक्त, सहाय्यक यादीनुसारच विहित नमुदीतील अत्यावश्यक संचचा पुरवठा पात्र लाभार्थ्यांना करण्यात यावा. म्हणजे या अधिकाऱ्याकडून जर तुमच्या यादीत नाव आलं असेल तर आणि तरच तुम्हाला ते इसेन्शियल किट मिळणार आहे. अशा प्रकारे पूर्वी असणाऱ्या योजनेमध्ये बदल करून आत्ता अत्यावश्यक संचामध्ये 10 गोष्टीचा समावेश करण्यात आला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तसेच आपल्याला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. धन्यवाद.